काही दिवसांसाठी आता इंडिया आघाडीचं सरकार बनलेलं नाही आहे केंद्रात पण लवकर बनणार हे तुम्हाला सांगतोय लिहून घ्या आकडे कट टुकट आहेत आपली पूर्ण तयारी आहे स्वतःला जगातला सर्वात मोठा पक्ष मानतो तरी देखील सव्वाशे लोक त्यांना काँग्रेस आणि इतर पक्षातून घ्यायला लागले खासदारांमध्ये आत्ता पण दोनशे चाळीसमध्ये जवळपास तीस टक्के लोक असे आहेत जे चे बाहेरचे आहेत भाड्याचे आहेत अंगावर ह्या मिंदे सरकारला घेणारा माणूस आणि आपलं सरकार बसल्यानंतर पुन्हा एकदा तिथे महाराष्ट्रासाठी काम करणारा माणूस मला आत्तापासून आत पाठवायचा आहे सगळीकडे मला सांगतात आमचं मत उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तीसाठी आहे येणारी जी निवडणूक आहे विधानसभेत तिथे हे कन्फ्युजन राहणार नाही कारण आता लोकांना पक्क कळलेलं आहे की महाराष्ट्र हिताचं जर बोलायचं असेल तर उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तीशिवाय पर्याय नाही जेव्हा दोन हजार बावीसमध्ये काही चिंदी चोरांनी काही गद्दारांनी आपला पक्ष फोडला तेव्हा आम्हाला सगळ्यांना उद्धवसाहेबांनी बोलवलं आणि सांगितलं चला बाहेर पडा आणि पुन्हा एकदा सभा घ्यायला सुरू करा लोकांना भेटायला जे काही पक्षात आपले आहेत गद्दार सोडून गेले पळून गेले पण जे मावळे आहेत बघा कुठे कुठे आहेत किती किती आहेत सगळ्यांना एकत्र करा आणि लढाईची तयारी करा तेव्हा मला वाटतं पहिला आपण जो एक कार्यक्रम घेतला होता तो इथे घेतला होता याच हॉलमध्ये घेतला होता बाहेर पाऊस पडत होता मला आठवतं वातावरण पूर्ण इथे आत ज्वलंत होतं आणि आपल्या ह्याच इकडच्याच बैठकीनंतर बैठक म्हणजे एवढी बैठक ती मोठी झाली जणू काही सभेचे सगळे लोक आत आपण गच्च भरले होते बाहेर तू पाऊस धो पडत होता आणि ह्या नंतर चाळीस गद्दार महाराष्ट्रात याला असे घाबरले तुम्हाला सांगतो की सुरतवरनं त्यांना गुवाहाटीला गुवाहाटीवरनं पळाले गोव्याला आणि बंदोबस्त बंदुका बिंदुका सगळे घेऊन घाबरत उंदिरासारखे ते विधानभवनात शिरले होते ती आठवण माझी इथून आहे आणि लोकसभा जिंकल्यानंतर आणि जिंकणारच मी बोललो कारण आपला जो विजय गोष्टीमध्ये आहे कदाचित काही दिवसांसाठी आता इंडिया आघाडीचं सरकार बनलेलं नाहीये केंद्रात पण लवकर बनणार हे तुम्हाला सांगतोय लिहून घ्या <laughs> आकडे कट टुकट आहेत आपली पूर्ण तयारी आहे पण लोकसभेचा जो विजय आपला आहे तो हा सगळ्यात मोठा आहे की आपण एका हुकुमशहाला तीनशे तीन वर दोनशे चाळीसवर वर खेचलं हा देशाचा विजय हा आपल्या भारताचा विजय आहे महाराष्ट्रात देखील आपण कुठून सुरुवात केली होती म्हणजे तुम्ही विचार करा आपल्यातून बारा खासदार जवळपास पळून गेले होते चाळीस आमदार पळून गेले मुंबईसारख्या शहरामध्ये जवळपास चाळीस ते पन्नास नगरसेवक ज्यांना आपण नगरसेवक केलं तुम्ही नगरसेवक केलं हेही पळून गेले पैशाला पैशांसाठी असेल केसेससाठी असेल सगळं काही असेल आणि ही सगळी यंत्रणा आपली खेचून नेल्यानंतर देखील आपण नऊ सीट जिंकलेलो आहे परब साहेबांनी पण शब्द दिला आहे की कि अमोल कीर्तीकरांची पण सीट आपण जिंकणार आहोत <laughs> म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने शून्यातून नाही तर निगेटिव्ह मध्ये सुरू करून आपण नऊवर पोचलो आणि जो एक पक्ष स्वतःला जगातला सर्वात मोठा पक्ष मानतो तरी देखील सवाशे लोक त्यांना काँग्रेस आणि इतर पक्षातून घ्यायला लागले खासदारांमध्ये आत्ता पण दोनशे चाळीसमध्ये जवळपास तीस टक्के लोक असे आहेत जे बाहेरचे आहेत भाड्याचे आहेत जो एक पक्ष जगात सर्वात मोठा पक्ष समजायचा इलेक्टोरल बॉन्ड मध्ये जास्तीत जास्ती पैशांमध्ये जास्तीत जास्ती ईडी आय टी सीबीएसारखे मित्र त्यांच्या सोबत होते रात्री अपरात्री आपल्या शाखा प्रमुखांवर असेल गटप्रमुखांवर असेल ज्यांनी धाडी टाकल्या तो पण पक्ष मला वाटतं नऊवरच आहे आणि आपण पण नेगेटिव्ह मधून सुरून नऊवर आहे हा महाराष्ट्राचा विजय आहे आणि म्हणून मी सांगतो आपण लोकसभेत जिंकल्यानंतर मुंबईनी देखील पाच एक जी चौथी सीट जी आपली हातातून गेली ती पुन्हा आपण जिंकणार पण पाच एक हा निकाल दिलेला आहे हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या शब्दासाठी दिलेला आहे हा आपला फार मोठा विजय आहे आणि आता इथून पुढे निघत असताना पुढे जात असताना आपली जी वाटचाल असेल ह्या वर्षाच्या शेवटापर्यंत महाविकास आघाडीचं आणि आपला मुख्यमंत्री हा महाराष्ट्राचा असेल हे ठरवायला आपण आज इथे भेटलेलो आहोत कदाचित ही उद्या हेडलाईन होईल पण मी एवढ्यासाठी सांगत आहे कारण ह्या हॉलमध्ये जशी त्यावेळी बैठक झाली होती तशी आज आपली बैठक होते आणि ही बैठक देखील एका फार महत्त्वाच्या निवडणुकीसाठी होत आहे ही येणारी जी निवडणूक आहे शिक्षक मतदारसंघाची आहे पदवीधर मतदारसंघाची आहे पण ही निवडणूक पुन्हा एकदा मुंबई काय म्हणत आहे मुंबई किती बोलकी आहे आणि दिल्ली हादरून ठेवणारी जी मुंबई आहे ह्या मुंबईची निवडणूक आहे हे लक्षात घेऊन आपण काम केलं पाहिजे आत्ताच आपण जी विनंती करत होतात की परत परत नोंदणी करण्याची पाळी येऊ नये आपल्यावर मला माहिती आहे कारण आपण सगळ्यांनीच जी मेहनत घेतलेली आहे आपण शिवसेना म्हणून असेल महिला आघाडी म्हणून असेल युवासेना म्हणून असेल स्थानिक लोकाधिकार समिती म्हणून असेल भारतीय कामगार सेना म्हणून असेल आपल्या ज्या अंगीकृत संघटना मग डॉक्टरांची आहे ग्राहक संरक्षण आहे आपल्या वेगळ्या वेगळ्या युनियन आहेत ह्या सगळ्यांनी दिवसरात्र मेहनत करून मला आठवतं आम्ही ज्या मातोश्रीवर बैठका घ्यायचो सेनाभवनमध्ये बैठक घ्यायचो mm. विभागामध्ये बैठका घ्यायचो काही काही लोकांनी एक शब्द ब्लॉकच करून ठेवलेला नोंदणी बोललं की लोक पळायला लागले होते एवढं सेनेटची नोंदणी असेल आपल्या पदवीधरची नोंदणी असेल शिक्षक मतदारसंघाची नोंदणी असेल पण ह्या नोंदणीचा परिणाम एवढा झालेला आहे की आपण पहा जे आत्ता रोल आलेले आहेत त्याच्यात नव्वदहून जास्ती नोंदणी ही आपण केलेली आहे तुम्ही सर्वांनी केलेली <versucht> आहे खूप वेळ असं म्हटलं जातं की क्रिकेट मॅच खेळत असताना टॉस जो जिंकतो तिथे पन्नास टक्के मॅच जिंकते जिंकू जिंकतो आपण बरोबर ना पोतनी साहेबांना तर माहितीच आहे कारण क्रिकेट म्हणजे सुप्रीमो आणि सुप्रीमो टूर्नामेंट घेतली की पोतनी साहेब येतात समोर हे जगात सगळीकडे म्हणजे आमचे फुटबॉलवाले पण आम्हाला सांगत असतात तरी जरा पोतनी साहेबांना फुटबॉलमध्ये खेचा सुप्रीमो टोर्नामेंट आपल्याकडे पण फुटबॉलची वेळेले एकदा आम्ही दोनदा केली होती आपण पण टॉस जी व्यक्ती जिंकते ती मॅच ठरवतात कारण ते मग ठरवतात बॅटिंग करणार की बॉलिंग करणार बॅटिंग करायची असेल तर बॅटिंग ऑर्डर काय बॉलिंग करायची असेल तर फिल्डिंग कुठे लावायची आणि तसं आपण टॉस जिंकलेलो आहे आपली नोंदणी सर्वोत्तम झालेली आहे सर्वत्र सर्वत्र आपण पाहिलं तर सगळ्यात जास्ती नोंदणी आपली झालेली आहे म्हणजे निवडणूक आपल्या हातात अर्धीही आलेली आहे यंत्रणा कशी लावायची काय लावायची मला वाटतं माझ्यापेक्षा आपल्या सर्वांना जास्ती माहिती आहे काही काही लोकांनी गेल्या पाच सहा निवडणुकीमध्ये काम केलेलं आहे काही काही लोकांनी आत्ता आत्ता दोन तीन निवडणुकीमध्ये केलेले काही काही युवासेनेची जी असतील महिला युवतीतली असतील ती कदाचित पहिले निवडणूक लढत असतील पण निवडणुकीत सर्वात जास्ती आता महत्त्वाचे जे ठरणार आहे ते मतदानाच्या दिवशी आपण आपले नोंदवलेले जे लोक आहेत त्याच्यात तुम्ही पाच नोंदवलेले असाल दहा असाल पंधरा असाल पन्नास असाल अनेक लोकांनी शंभर शंभर लोक नोंदवलेले आहेत काही काही लोकांनी हजार लोक नोंदवलेले आहेत ह्या हजाराची जबाबदारी घेऊन मतदानाच्या दिवशी आपण त्यांना किती वाजता मतदानावर उतरवत आहोत आणि त्यांच्या हातात बरोबर आपली स्लिप केली आहे का आणि जसं साहेबांनी सांगितलं की आपला जो नंबर आहे एक नंबर हे आता माहिती आहे सगळ्यांना तो एक नंबरच्या समोर एक नंबरची पसंती बरोबर आहे ना ती पसंती एक नंबरची कशी लिहायची ह्याच्यावर पूर्ण आता निवडणूक येऊन थांबलेली आहे सेनेटचा जनाजना अनुभव आहे आपण सर्वांनीच मागच्या दोन्ही सेनेटच्या निवडणुका आपण लढलेलो आहोत दोन हजार दहा साली, आपन, साली जी सेनेटची निवडणूक लढलो आपण त्याच्यात दहापैकी आठ सीट जिंकलेलो आहोत आणि दोन हजार सतरा की अठरा साली जेव्हा आपण लढलो तेव्हा दहापैकी दहा सीट आपण जिंकलो आहोत मला वाटतं ही ताकद जी आहे ती शिवसेनेची आहे ती आपल्या नोंदणीची ताकद आहे आणि मी ह्याची तुलना एवढ्यासाठीच करत आहे कारण सिनेटची निवडणूक का देखील अशीच असते ह्याच्यात आणि सिनेटच्या निवडणुकीमध्ये जास्ती काही फरक नसतो आपली पसंती तिथे लिहायला लागते फरक एवढाच आहे की इथे आपलं एकच उमेदवार रिंगणात आहे सिनेटच्या निवडणुकीत दहाच्या दहा उमेदवार आपले आपली होते आणि ती जी आपण रिस्क घेतली होती दोन हजार दहा साली पहिल्यांदा मी ठरवलं कुठच्याही पक्षासोबत तडजोड करायची नाही कॉम्प्रोमाइज करायचं नाही दहाच्या दहा रिंगण टाकायचे त्यावेळी आठ जिंकून आणले मागच्या दहा जिंकून आले ती आपली जी तयारी होती अशी तयारी होती आणि ती निवडणूक तर तुम्हाला सांगतो पोतनी तुम्हाला माहिती आहे आपला पालघर जिल्हा मुंबई उपनगर आणि शहर कल्याण डोंबिवली ठाणे रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग साडेबारा लोकसभा ह्याच्यात येतात आणि साडेबारा लोकसभेत जाऊन आपण वेगळे वेगळे सगळ्यांना प्रत्येक लोकसभेला वेगळं वेगळं कॉम्बिनेशन देत असतो म्हणजे कुठेतरी पाच चार तीन दोन एक कुठे कुठे एक दोन तीन चार पाच काही काही ठिकाणी तीन पाच तीन दोन एक वगैरे असं वेगळं वेगळं देत असतो पण ते सगळं आपण चोखपणे केल्यामुळे दहाच्या दहा जिंकून आल्या ह्यावेळी तर काम सोपं आहे आपल्याला फक्त आणि फक्त मुंबई आहे उपनगर आणि शहर आणि ह्या मुंबईमध्ये आपल्याला एक नंबरची जे आपले उमेदवार आहेत अनिल परब साहेब त्यांच्यासमोर फक्त आपल्याला एक नंबर काढायचा आहे एकच पसंतीचं वोट द्यायचं आहे बाकी आपल्याला काही करायचं नाही आहे यावेळी ना ईव्ही एम आहे ना व्ही व्ही पॅट आपल्याला बघायचं आहे ते बटन दाबायचं असं काही नाही आहे आपल्याला एक नंबर बरोबर त्या बॉक्समध्ये काढायचं आहे आणि एक नंबर जर आपण काढलं तर शंभर टक्के आपला विजय हा पक्का झालेला असेल ही खात्री तर आपल्याला आहे जिंकणार ही खात्री आपल्याला आहे पण विजय जेव्हा पक्का होतो तेव्हा जास्तीत जास्ती, जास्ती मतधिक्याने झालं पाहिजे आणि कमीत कमी मतं बाद झाली पाहिजेत किंवा आपण असं चॅलेंज घेतलं पाहिजे यावेळी कदाचित वेगळे वेगळे लोक तुम्हाला वेगळी वेगळी चॅलेंजेस देतील मला माहिती आहे उद्धवसाहेब तुम्हाला सांगतील की जास्तीत जास्ती, जास्ती मताने आपण जिंकलो पाहिजे चला ठरलं इथे अनिल परबजी तुम्हाला सांगतील की आपलं मतधिक्य जास्तीत जास्त पाहिजे चला डन मी तुम्हाला एक चॅलेंज देत आहे की त्या दिवशी जेव्हा काउंटिंग होईल तेव्हा सर्वात कमी मतं आपली बाद झाली पाहिजेत ह्याचं चॅलेंज तुम्ही आता घेतलं पाहिजे मतं बाद झालीच नाही पाहिजेत एवढं सोपं काम आहे त्या बॉक्समध्ये आपल्याला एक लिहायचं आहे आणि हे एक लिहिल्यानंतर त्या बॉक्समध्ये आपल्याला टाकायचं त्या पेटीत टाकायचं पण हे जर आपण काम पूर्णपणे जर पाळलं तर आपले जे यंत्रणाप्रमुख आत्तापर्यंत आलेले आहेत जिंकत आलेले आहेत म्हणजे दुसऱ्यानं जिंकवलेलं आहे ते स्वतः जिंकून येतील आणि तुम्हाला एक सांगतो तुम्हाला एक सांगतो जेव्हा निवडणुकीत आपल्याला उमेदवार ठरवायचे होते तेव्हा अर्थात आम्ही पाहत होतो कोण कोण काय काय किती लोकांची किती टर्म संपत आलेली किती लोकांची टर्म आहे पोतनी साहेबांनी खूप चांगलं काम केलेलं आहे पण एक थोडी कमतरता आपल्याला जाणवायला लागली की विधानपरिषदेत मला वाटतं जुलैमध्ये आपली टर्म संपते आणि संपल्यानंतर उद्धव साहेबांनी जे आम्ही सगळे काही ठराविक नेते होते काही इतर काही लोक होते त्यांना सांगितलं मला अनिल परब हे विधान परिषदेत हवे आहेत कारण त्यांच्यासारखा मदत करणारा माणूस विधानपरिषद जाणणारा माणूस तिथे काम करणारा माणूस अंगावर ह्या मिंदे सरकारला घेणारा माणूस आणि आपलं सरकार बसल्यानंतर पुन्हा एकदा तिथे महाराष्ट्रासाठी काम करणारा माणूस मला आत्तापासून आत पाठवायचा आहे आणि मग आता ते जे त्यांचं सांगत होते कारण खूप वेळा ते सांगत असतात त्यांचं सगळ्यात जास्ती क्वालिफिकेशन हे केसेसबद्दल असतं ती केस स्टडी होऊ शकते पदवीधरांसाठी की तुम्ही कुठच्या कुठच्या केसेस घेतले आणि माझं हे नेहमी म्हणणं राहिलेलं आहे की ह्या देशामध्ये आता सीआरपीसी बदलला थोडा हा पण फरक केला पाहिजे की राजकीय केसेस किती असतात राजकीय आंदोलनातल्या केसेस कुठच्या आणि खरं ज्या केसेस असतात दरोडा टाकणं रेप करणं वगैरे ह्याच्यात फरक झाला पाहिजे नाहीतर काय होतं की खूप वेळा आपण सगळे जे राजकीय कार्यकर्त आता माझ्यावर एक केस आहे आमच्याकडे डिलाय रोडचा पूल जो आहे वरळीमध्ये तीन की चार महिने पूर्णपणे बांधून तयार होता पण घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना वेळ नाही म्हणून लोकांचे हाल होत होते आम्ही शिवसैनिकांनी जाऊन उद्घाटन केलं गाडी चालवली तिथून कुठे एक काही तोडफोड केली नाही पण केस झाली बरोबर आता ठीक आहे तरी आपण सगळे जे राजकीय कार्यकर्ते असतो आंदोलनं जी आपण करतो लोकहिताचे आंदोलन करतो जनहिताचे आंदोलन करतो आपल्याला त्याच केसेस लागू होतात ज्या इतर क्रिमिनल्स लागू होतात ते झालं नाही पाहिजे तो बदल हात घडलाच पाहिजे पण एका बाजूला परब साहेब आहेत जिथे त्यांच्यावर सगळ्या ज्या केसेस आहेत प्रत्येक केस जी आहे ते ती जनतेसाठी त्यांनी अंगावर घेतलेली केस आहे मुंबईसाठी असेल महाराष्ट्रासाठी असेल आपल्या हक्काच्या न्याय हक्काच्या लढाईसाठी केस अंगावर घेतलेली आहे आणि दुसरीकडे जो पक्ष लढत आहे भाजपा त्यांच्याकडे असे लोक आहेत त्यांच्याकडे पण केस असणारे लोक आहेत पण त्यांच्यावर जे केसेस आहेत त्यांच्याकडे रेवण्णासारखे लोक आहेत तुम्हाला निवडायचं आहे कोण त्याच्यातून तुम्ही निवडणार अर्थात कदाचित आत्ता समोर जे उभे आहेत त्यांच्यावरच्या केसेस मला माहिती नाही पण भाजपा जो पक्ष आहे अनेक ठिकाणी त्यांनी अशा केसेस अंगावर घेतले आहेत जसं रेवण्णा काय गरज होती प्रधानमंत्री महोदयांना रेवण्णासाठी जाऊन प्रचार करण्याची त्यांच्याकडे जी आय बी रॉ वगैरे सगळी यंत्रणा आहे त्यांना माहितीच असेल ना की रेवण्णा कसा माणूस आहे पण आपण फरक जाणवा फरक जाणून घ्या की कसं ह्या दोन पक्षांमध्ये इंडिया गाडीमध्ये आणि भाजपचे जे मित्रपक्ष आहेत ह्याच्यात किती फरक आहे ही निवडणूक जी येणार आहे आपल्यासाठी ही फार आहे कारण पदवीधर निवडणूक जरी असली शिक्षक निवडणूक जरी असली तरी जसं मी सांगितलं मुंबई काय बोलत आणि मुंबईनी जो निकाल दिलेला आहे लोकसभेत जो निकाल दिला होता तसाच निकाल आपल्याला ह्या दोन निवडणुकीत मिळणार आहे आणि त्याच तयारीने आपल्याला पुढच्या चार महिन्यासाठी पुन्हा एकदा विधानसभेची तयारी करायची ही आपली तयारी आहे ही आपली प्रॅक्टिस आहे मतदार मला प्रत्येक गल्लीत सांगतात ज्या ज्या घरात मी जातो मग मत वर्डीत असेल इतर मतदारसंघांमध्ये असेल ज्या ज्या गावात मी जातो ज्या शेतावर जातोय सगळीकडे मला सांगतात आमचं मत उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तीसाठी आहे आत्ता जे आपण थोडा अभ्यास करत आहोत साईनाथ पण अभ्यास करत आहात जरा मतं कुठे विभागली असतील काय झालं असेल काही काही ठिकाणी ठीक आहे थोडं आपलं आणि मशाल याच्यात थोडा फरक कमी काही काही लोकांना जाणवलं असेल पण ही निवडणूक स्पष्ट आहे आणि अजून एक तुम्हाला सांगतो येणारी जी निवडणूक आहे विधानसभेत तिथे हे कन्फ्युजन राहणार नाही कारण आता लोकांना पक्क कळलेलं आहे की महाराष्ट्र हिताचं जर बोलायचं असेल तर उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तीशिवाय पर्याय नाही परब साहेब आपण जिंकून येणार ही मला खात्रीच आहे अनेक मागण्या तुमच्याकडे येत असतील तुमचं जे वचनपत्र आहे मतदार म्हणून मी पहिलं बघितलेलं आहे त्याच्यात तुम्ही विजाचं काम करणार आहेत जे बाहेर शिकायला जातात अनेक वर्ष आपण हा पण कार्यक्रम घेत असता की जे पन्नास टक्के ते सत्तर टक्के सत्तर टक्के ते पंच्याहत्तर टक्के ह्याच्यात जेवढे मार्क मिळत असतात कारण खूप आपले मुलं मुली ह्या मार्कांमध्ये मा अडकले असतात आणि मग पुढची वाटचाल काय पुढे काय करायचं ज्यांना पन्नास टक्के मिळतात ज्यांना साठ टक्के मिळतात पासष्ट टक्के मिळतात त्यांना काय योग्य मार्गदर्शन मिळायला पाहिजे हे सगळे आपण कार्यक्रम घेतलेलेच पण गंमत म्हणून तुम्हाला एक विचारतो की जसे आमच्या आमच्यासारखे काही लोक आहेत आता मी आहे अनेक इथे लोक आहेत ज्यांनी ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मास्टर्स केलंय त्यांना दोन मतांचा अधिकार मिळू शकेल का हा पण जरा आपण विचार करा म्हणजे नोंदणी थोडी पुढे सोपी होईल डबल ग्रॅज्युएट जे आहेत नाही खोटे नाही आता काही काही खोटं डॉक्टरी पण घेऊन फिरणार आहेत तसे नाहीत खोटं सर्टिफिकेटवाले पण काही की नेते आहेत तसं पण नाही आपण जे मास्टर्स वगैरे होतो पण हे खरं आहे की आज आपण पाहिलात तर महाराष्ट्रामध्ये पदवीधर असतील शिक्षक असतील ह्यांचा आवाज तिथे उचलणं गरजेचं आहे अनेकदा आपण पाहतो की पदवीधरांना काय पाहिजे तर साधा आपण जसा मतदारसंघ पदवीधरचा पाहिलं तर जे आपण मतदार नोंदवतो हा मतदारसंघ असतो पण ह्या मतदारसंघामध्ये अशी एकसुद्धा गोष्ट नाही आहे जी आपण सांगू शकतो जे आपले महापालिकेचे मतदारसंघ असतात आपले विधानसभेचे मतदारसंघ असतात आपण सांगू शकतो की चला इथे पूल बांधून देतो इथे बाथरूम बांधून देतो इथे तुम्हाला रस्ता करून देतो असा हा मतदारसंघ नाही आहे हा मतदारसंघ थोडा वेगळा आहे ह्यांच्या ज्या गरजा आहेत ते एवढ्याच आहेत की जेव्हा आम्हाला गरज पडते पदवीधर म्हणून गरज पडते कधी जॉब इंटरव्ह्यूसाठी असेल कधी कुठचं सर्टिफिकेट युनिव्हर्सिटीमधून पेंडिंग असतं कधी कुठेतरी सरकारी सर्टिफिकेट नसतं कधी आम्हाला आधार कार्ड नसतं कधी काय ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत तिथे आपल्याला तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी